कुणी काही म्हटलं म्हणून महाराष्ट्र हिरवा आणि पिवळा होत नसतो, अशा वक्तव्याला काही अर्थ नाही, असं म्हणत मंत्री गुलाबराव पाटलांनी जोरदार निशाणा साधला. अशा प्रकारे वक्तव्य करून जलील यांनी महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था बिघडवू नये असं मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले. भुसावळच्या वरणगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांना मंत्री गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश मिळाला. नगर परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र चौधरी पराभूत झाले. त्यांना शिवसेनेच्या वतीनं स्वीकृत नगरसेवकपदी घेण्यात आलंय. त्यामुळे त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. सांगोल्याच्या एकतपूर जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार अप्पा बुरुंगुळे यांचं पश्चिम बंगालच्या मतदार यादीमध्ये नाव आहे. तृणमूल काँग्रेसकडून याबाबत ट्विट करण्यात आलं. उज्ज्वला बुरुंगले सोन्याच्या कारागिरीच्या व्यवसायाकरता बंगालमध्ये जात असतात, त्यामुळे तिथं त्यांचं नाव आलंय. मात्र याबाबत त्यांनी निवडणूक आयोगाला यापूर्वीच कळवलं असल्याची माहिती भाजप जिल्हाध्यक्ष चेतन सिंह केदार यांनी दिली. राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांकरता जोरदार प्रचार सुरू आहे. अशातच दौंडचे आमदार राहुल कुल जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना कामाला लागण्याच्या सूचना करताना दिसले. यावेळी आमदार राहुल कुल यांनी कार्यकर्त्यांना कोणताही संभ्रम न ठेवता कामाला लागा असं आवाहन केलेलं आहे. मंत्री गुलाबराव पाटलांनी एकनाथ खडसेंवर टीका केली. मुक्ताईनगर नगर परिषदेमध्ये भाजप शिवसेनेची लढत झाली, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यानं भाजपचं नेत्यानं भाजपचंच काम केलं अशी टीका गुलाबराव पाटलांनी केली. सांगली जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला भाजपनं मोठा धक्का दिलाय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे राजू शेट्टींची साथ सोडणार आहेत. महेश खराडे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांकरता दोन्ही शिवसेना एकत्र आल्या. वरिष्ठांच्या सूचनांना फाटा देत बार्शीतील सोपल बंगल्यामध्ये झालेल्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. चंद्रपूर महानगरपालिकेतील शिवसेना उबाठा, वंचित बहुजन आघाडी आणि दोन अपक्ष नगरसेवक मुंबईकडे रवाना झाले. काँग्रेसकडून महापौर आणि स्थायी समिती अध्यक्ष याबाबत कुठलाही सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळे हे दहा नगरसेवक भाजपसोबत जाण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनेत्रा पवार यांनी जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ केला. सुनेत्रा पवार आणि अजित पवारांनी कन्हेरी इथल्या मारुती मंदिरात जाऊन प्रचाराचा नारळ फोडला. कोल्हापुरामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून बॅनरबाजी करण्यात आली. बॅनरच्या माध्यमातून शिंदेच्या शिवसेनेला डिवचण्यात आलं. कोल्हापुरातल्या मिरजकर तिकटी या चौकामध्ये बॅनर लावण्यात आले.
मीरा भाईंदर महानगरपालिकेचे माजी महापौर हसमुख गेहलोत यांची भाजप गटनेतेपदी निवड झाली आहे. आगामी निवडणुका आणि महापालिकेतील राजकीय समीकरण लक्षात घेता भाजपनं गेहलोत यांच्यावर विश्वास दाखवला. भिवंडीत महापौर पदावर काँग्रेसनं दावा केलाय. महापौर उपमहापौर पदाच्या निवडीमध्ये भिवंडीची हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा कायम ठेवणार असे संकेत रशीद ताहीर यांनी दिलेले आहेत. काँग्रेस तीस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस बारा आणि समाजवादी सहा अशा अठ्ठेचाळीस जागा मिळून महापौर बसवण्याकरता सज्ज असल्याचा दावा रशीद ताहीर यांनी केला. नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे यांना कणकवलीमध्ये मोठा धक्का दिला. भाजपची बिनविरोध विजयाची मालिका कायम ठेवली. खारेपाटण जिल्हा परिषदेच्या उमेदवार प्राची इसवलकर, कोकीसरे पंचायत समितीत साधना नकाशे, जाणवलीमधून रुहिता तांबे, बांदामधून प्रमोद कामत आणि वरवडे पंचायत समितीतून राजेश सावंत बिनविरोध निवडून आलेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुनेत्रा पवार यांनी जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ केला. सुनेत्रा पवार यांनी कन्हेरी इथल्या मारुती मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं. अमरावतीच्या बहिरम या यात्रेमध्ये बच्चू कडू यांच्याकडून शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. या शंकरपटामध्ये गुलाल उधळून बच्चू कडू यांनी बैलगाडा हाकला. शंकरपट पाहण्याकरता मोठी गर्दी झाल्याचं बघायला मिळालं. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणातून छगन भुजबळ यांची निर्दोष मुक्तता होताच येवल्यातील कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केली आणि आनंद व्यक्त केला. एसीबी पाठोपाठ ईडीनंही छगन भुजबळांना दोषमुक्त केलं. छगन भुजबळांना मिळालेल्या क्लीन चिट विरोधात अंजली दमानिया आक्रमक झाल्या. भुजबळ दोन गुन्ह्यांमधून मुक्त आहेत, तिसऱ्या गुन्ह्यामधून नाही असं दमानिया म्हणाल्या. अंजली दमानिया यांनी सीजेआय यांना पत्र लिहित तपास सुरू करण्याची मागणी केलेली आहे. आमदार धनंजय मुंडेंनी भगवान गडावर जाऊन संत भगवान बाबा यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. महंत नामदेव शास्त्री यांच्याशी संवाद साधला. मुंडेंनी गडाचा विकास कामासंदर्भात चर्चा केली. मुंबई गोवा महामार्गाच्या वाहतूक कोंडीचा भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी अनुभव आला घेतला. आमदार प्रवीण दरेकर तब्बल अडीच तास मुंबई गोवा महामार्गावर अडकून होते. रायगडमधील इंदापूरमधील वाहतूक कोंडीचा त्यांनाही त्रास झाला. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना मेसेज केला असून नितीन गडकरींशी बोलणार असल्याचं प्रवीण दरेकर म्हणाले.
एक महत्त्वाची बातमी आणि सविस्तर बातमी आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस भविष्यात एक होतील आणि शरद पवारांसह अजित पवार महाविकास आघाडीत येतील असं भाकीत संजय राऊतांनी केलेलं आहे. राऊतांच्या या भाकितावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. महापालिका निवडणुकांपाठोपाठ जिल्हा परिषद निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र निवडणूक लढवणार आहेत. या संदर्भात बोलताना खासदार संजय राऊत यांनी अजित पवार महाविकास आघाडीत येतील असं भाकीत केलेलं आहे. तर संजय राऊतांना अफवा पसरवण्याचं व्यसनच लागलेलं आहे अशी टीका उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून आलेली आहे.
शरद पवार हे आमच्या बरोबर आहेत, त्यांचा पक्ष महाविकास आघाडीत आहे. अजित पवार हे महायुतीमध्ये आहेत, तरीही त्यांनी महाविकास आघाडी बरोबर पाठ लावलेला आहे. अशा वेळेला त्यांच्या तिथे कारवाई तिथे कारवाई आणि आमच्या माहितीनुसार आणि खात्री मला अशी आहे की भविष्यामध्ये शरद पवार, अजित पवार एकत्रित महाविकास आघाडीत अजित पवार त्यांच्या पक्षासह आज शरद पवार साहेबांबरोबर युती करतायत. म्हणजे त्यांचं मन कुठे आहे? त्यांचं मन त्यांचं मूळ कुटुंबाकडे आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे अख्खं कुटुंब महाविकास आघाडीत सामील होईल.
काही ठिकाणी घड्याळीसोबत आणि तुतारी एकत्र लढते आहे. हा निर्णय स्थानिक पातळीवरच्या राजकीय परिस्थितीनुसार झालेला निर्णय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कालही महायुतीमध्ये होता, आजही महायुतीमध्ये आहे आणि उद्याही महायुतीसोबत राहील. संजय राऊत साहेब अफवा पसरवणं त्यांचं व्यसन आहे आणि त्या व्यसनाच्या अधीन राहून त्यांनी केलेलं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीसोबत आहे आणि महायुतीसोबत राहील.
अजितदादा पवार हे महायुतीचे घटक पक्ष आहेत. अजितदादांबद्दलची कितीही स्वप्न तुम्ही बघितले की ते महाविकास आघाडीमध्ये येतील तर ते अजिबात होणार नाही. अफवांची फॅक्टरी पसरवणं एवढंच संजय राऊत यांचं सकाळी सकाळी काम असतं. या अफवांच्या फॅक्टरीला अजितदादा कधीही बळी पडणार नाहीत.
दरम्यान आम्ही एकत्र आलो तर बिघडलं कुठं असा प्रश्न उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विचारलाय. आम्ही भांडलो की काही जणांचं फावतं. इंदापुरातील राजकीय समीकरणांवर अजित पवारांनी असं भाष्य केलेलं आहे. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये इंदापूरमध्ये दत्ता भरणे, हर्षवर्धन पाटील एकत्र आले. या संदर्भात बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विरोधकांना टोला हाणलेला आहे.
वाद घालत बसण्यापेक्षा जर हर्षवर्धन पाटील आणि तिथं दत्ताभाऊ भरणे एकत्र आले, आप्पासाहेब जगदाळेंनी साथ दिली, इतर लोकांनी साथ दिली, बिघडलं कुठं? एक होतं, आम्ही वेगवेगळे भांडलो की काही जणांचं फावतं ते बिघड, ते नाराज होतात, याला ही एकत्र आल्यावर आपल्याला कशी किंमत येणार. अरे पण तुम्हाला किंमत येण्याच्या करता आम्ही एकमेकाच्या उरावर बसायचं का कशावर बसायचं, कशा करता रे बाबा.
पुन्हा एकदा सुपरफास्ट. हार्बर मार्गावरील एसी लोकल सेवा उद्यापासून पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. हार्बर मार्गावरील चौदा एसी लोकल सेवांचं वेळापत्रक देखील मध्य रेल्वेनं जाहीर केलंय. त्यामुळे उद्यापासून हार्बर मार्गावरील प्रवास अधिक सुखकर होईल. नव्या A C local Chhatrapati Shivaji Maharaj terminus ते पनवेल हार्बर लाईनवर चालवल्या जाणार आहेत. रेल्वेकडून रविवारी आणि सुटीच्या दिवशी एसी लोकल सेवांच्या वेळेत नॉन एसी लोकल सेवा सुरू ठेवल्या जातील अशी माहिती मिळते. समृद्धी हायवेवरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना आता दिलासा मिळणार आहे. समृद्धी हायवेवर प्रवाशांना खानपान आणि स्वच्छतागृहांची सुविधा उपलब्ध होणार आहे. एकूण बावीस ठिकाणी विविध सुविधा सुरू करण्यात येणार आहेत. त्यापैकी आठ ठिकाणी उपहारगृह सुरू झालेली आहेत. नागपूरच्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेवर मऱ्हाळ, डवाळा, वरझाडी, मांडवा, रेणुकापूर या ठिकाणी उपहारगृह सुरू झालेली आहेत. मुंबई शहर आणि उपनगरातही किमान तापमानामध्ये घट होत असून थंडीचा कडाका वाढलेला आहे. शहरात सतरा डिग्री किमान तापमानाची नोंद झाली आहे. शनिवारी ही नोंद करण्यात आली. थंडीचा कडाका आणखी काही दिवस असाच राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. एसटीच्या ताफ्यामध्ये लवकरच तब्बल आठ हजार मालकीच्या गाड्या दाखल होणार आहेत. एसटीच्या या नव्या गाड्यांवर चालक वाहक कंत्राटी असणार आहेत. सध्या सरकारनं सोळा हजार पाचशे चालक आणि अकराशे यांत्रिकी कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं भरायला परवानगी दिलेली आहे. हे कंत्राटी कर्मचारी तीन वर्षांकरता आहेत. प्रभादेवी इथल्या ब्रिटिशकालीन एल्फिन्स्टन पुलाच्या पाडकामाकरता मध्य रेल्वेची वाहतूक बारा तास बंद ठेवण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. पुलाचा सांगाडा हटवण्याकरता सगळ्यात मोठ्या ब्लॉकबाबत लवकरच अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. याच दृष्टीनं कमीत कमी लोकल ट्रेन रद्द करण्याच्या हेतूनं ब्लॉकचं नियोजन केलं जात आहे. सुरुवातीच्या पंधरा तासांऐवजी बारा तासांचा ब्लॉक घेण्याबाबत मध्य रेल्वे आणि महारेलमध्ये बोलणी सुरू आहेत. त्यानुसार रेल्वे बोर्डाकडे सुधारित प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे. मुंबई महापालिकेकडून मालमत्ता कर संकलनाच्या कामाला सुरुवात झाली. बावीस जानेवारीपर्यंत पाच हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटींच्या मालमत्ता कराचं संकलन करण्यात आलं. यात सर्वाधिक मालमत्ता कर वसुली पालिकेच्या के पूर्व विभागानं केलेली आहे. चांदीच्या भावामध्ये शनिवारी पुन्हा पंधरा हजार रुपयांची वाढ झाली. वस्तू आणि सेवा करासह चांदी प्रति किलो तीन लाख पन्नास हजार दोनशे रुपयांवर गेली. सोन्याच्या भावामध्ये मात्र दहा हजार शंभर रुपयांची घट झाली. सोनं जीएसटीसह प्रति तोळा एक लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे सत्तेचाळीस रुपयांवर पोहोचलेला आहे.
वर्षानुवर्ष एकशे साठ चौरस फुटाच्या घरात वास्तव्य करणाऱ्या बीडीडी चाळवासियांची टप्प्याटप्प्यानं गृहस्वप्न पूर्ती होत आहे. वरळीतील बीडीडी चाळीतील पाचशे छप्पन्न रहिवाशांना याआधीच घराचा ताबा दिला गेलाय. म्हाडाकडून आता दुसऱ्या टप्प्यात आणखी पाचशे छप्पन्न रहिवाशांना तर नायगाव इथल्या सुमारे आठशे चौसष्ट रहिवाशांना फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये घराचा ताबा दिला जाणार आहे. त्याबाबत तयारी म्हाडाकडून सुरू आहे. राज्याच्या शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत खाजगी आणि स्वयं अर्थसहाय्यित शाळांना देण्यात येणाऱ्या शुल्क प्रतिपूर्तीची राज्यभरातील थकबाकी दोन हजार कोटींवर पोहोचलेली आहे. फक्त मुंबई शहर, उपनगर आणि ठाणे या जिल्ह्यांचा विचार करता ही रक्कम चारशे पन्नास कोटींच्या आसपास आहे. ही रक्कम न मिळाल्यानं शाळा चालवणं कठीण झालेलं आहे. राज्यातील बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पात्रता तपासण्याकरता राज्य सरकारनं त्यांच्या उत्पन्नासंदर्भात अहवाल प्राप्तिकर विभागाकडून मागवला. तो प्राप्त झाला असून जिल्हा परिषद निवडणुकीनंतर या अहवालाच्या आधारे या योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी केली जाण्याची शक्यता आहे. रत्नागिरीच्या मांदिवली इथल्या उर्दू शाळा परिसरामध्ये खानपानामुळे उडणाऱ्या धुळीचा त्रास विद्यार्थ्यांना होतोय. या पार्श्वभूमीवर सव्वीस जानेवारीच्या झेंडावंदन कार्यक्रमाला न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतलाय. खाणकाम बंद होत नाही तोपर्यंत मुलांना शाळेत पाठवणार नाही अशी भूमिका पालकांनी घेतलेली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या छाबडा हॉस्पिटलमध्ये तेवीस वर्षाच्या गर्भवती महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर संतप्त नातेवाईकांनी उस्मानपुरा पोलीस ठाण्यामध्ये ठिय्या दिला. हॉस्पिटलवर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. सिल्लोड तालुक्यातील पूर्णा नदीवरील पुलावर पुन्हा एकदा वाहतुकीची कोंडी झाली होती. तब्बल तीन तास चाललेल्या या कोंडीमुळे प्रवासी आणि पर्यटकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. वाहन चालक आणि प्रवासी चांगलेच वैतागल्याचं बघायला मिळालं. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या छाप्यामध्ये सोळा किलो गांजा जप्त करण्यात आला. गांजाच्या झाडांची देखभाल करणाऱ्याला अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सनं अटक केली. छत्रपती संभाजीनगरच्या अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सनं भूम तालुक्यामध्ये ही कारवाई केली आहे. जळगाव शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या सागरपार्क मैदानावर खानदेश कन्या बहिणाबाई महोत्सव सुरू झालाय. या महोत्सवामध्ये राज्यातील दोनशे ऐंशीहून अधिक बचत गटाच्या महिलांनी वेगवेगळे उपक्रम राबवले, मेजवानी ठेवली आहे. दरम्यान जिल्ह्यातील खवय्यांनी खापरावरची पुरणाची पोळी खाण्याकरता मोठी गर्दी केली होती. गडचिरोली जिल्ह्यामध्ये छत्तीसगड सीमेलगत माओवाद्यांच्या राजधानीचा प्रवेशद्वार अशी ओळख असलेल्या बिनागुंडामध्ये गडचिरोली पोलिसांनी चोवीस तासात पोलीस ठाण्याची उभारणी केली. जिल्हा मुख्यालयापासून तीनशे किलोमीटर अंतरावर असलेल्या बिनागुंडा इथं पोलिसांनी एका दिवसात हे पोलीस ठाणं सुरू केलेलं आहे. बिनागुंडामध्ये पोलीस ठाण्याची उभारणी झाल्यानं हा परिसर माओवाद मुक्त झालेला आहे. जळगावच्या निंभोरा रेल्वे स्थानकाजवळ पठाणकोट एक्सप्रेसचा थांबा हा रद्द करण्यात आला. रेल्वे प्रशासनाच्या निर्णयाविरोधात ग्रामस्थांनी डीआरएम कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढत पठाणकोट एक्सप्रेसचा थांबा पूर्ववत करण्याची मागणी केलेली आहे.